नमस्कार, मी शामराव मोकाशी, अध्यक्ष राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आज मी कांदरपाड्याला गेलेलो होतो की जिथं मीटर टेस्ट घेतली जाते. ही लिंक रोडला घेतली जाते आणि की RTOच्या शेजारी अधिकारी बसलेले असतात, झोलर अधिकारी आहेत ते, असं काही नाही की त्या ट्रॅकवरती आज सर्वसाधारणपणे मीटर टेस्टिंगसाठी सुमारे 175च्या दरम्यान ह्या रिक्षा होत्या आणि प्रत्येक रिक्षावाल्याकडून 250 रुपये घेतले जातात. पण रिक्षावाला मात्र बिनधास्तपैकी पैसे देत असतो आणि रिक्षावाल्याची जबाबदारी आहे, आपली लूट करतात आणि ही लूट थांबवण्यासाठी त्यानं पोलिसांना फोन करायचा आहे. नुसतंच आम्ही मराठी म्हणायचं, भैया म्हणायचं आणि तिथं गुरुला 250 रुपये द्यायची लाच, म्हणजे तुम्ही सकाळी लाईनीत उभा राहणार. तर प्रत्येक रिक्षावाल्याची जबाबदारी आहे, तिथं गुंडा लोक आहेत आणि त्या गुंडा लोकांना 10 पैसेही द्यायचे नाहीत. आणि हे RTOनी पोसलेले गुंड आहेत, कारण ते गुंडा लोक स्वतःला 50 घेतात आणखीन RTOवाल्यांना 200 रुपये देतात आणि RTOवाले हे लाचखाऊच आहेत. हा दहिसर RTOचा इतिहास आहे, दहिसर RTOची वस्तुस्थिती आहे. तर रिक्षावाल्याने प्रत्येकानं, मग तो टॅक्सीवाला असून द्या, रिक्षावाला असून द्या, फिटनेस नूतनीकरण करतेवेळी मीटरची टेस्ट घ्यावी लागते. मीटर कॅलिब्रेशन हा विषय वेगळा आहे, त्याच्यात भाड्याची रचना केली जाते, भाडं प्रदर्शित केलं जातं, भाड्यात सुधारणा केली जाते, ते 45 दिवसातच तुम्हाला करायचं असतं. परंतु वाहनाचं पासिंग करतेवेळी तुम्हाला मीटरची टेस्ट त्या अधिकाऱ्यानं घेतली जाते. शिवाय इथं मीटरची टेस्ट न घेता सुद्धा 400 रुपये घेऊन पावतीवरती सही शिक्का दिला जातो. असे हे भ्रष्ट अधिकारी आहेत, हे मात्र कोणी विसरू नका. आपण कालच मंत्रालयात तक्रार केलेली आहे, आयुक्तांच्याकडे तक्रार केलेली आहे. अशा दोषी अधिकाऱ्यावरती निलंबनासारखी कडक कारवाई करा, कारण अधिकारी जे भ्रष्टाचार करतात त्याच्यामुळं सर्वसामान्य लोकांना न्याय मिळणार नाही आणि लोकांनी सुद्धा आता एकत्रित होणं गरजेचं आहे. जो जो रिक्षा टॅक्सीवाला मीटर पासिंगला जाईल त्यानं 100 नंबर 100 नंबर ही पोलिसांची हेल्पलाईन आहे, त्यांना फोन करायचा की आम्ही ह्या या ठिकाणी थांबलेलो आहे आणि इथं गुंडा लोक आमच्याकडून 250 रुपये वसूल करत आहेत, तरी तात्काळ इथं या. रिक्षावाल्यांनी कुणीही भिवू नका, तुम्ही भेटायसा, पाय लागो गुरु करतायसा आणि मग गुरुच तुमचं पैसे खात असतो आणि गुरु आणि RTO हे दोघं जणी चांगले दोस्त आहेत. इथं पैशाची उलाढाल होते, अर्थकारण होतं, हे मात्र रिक्षावाल्यांनी विसरता कामा नये. खाली नुसतं मराठी मराठी, आमचं कोण काय करतंय, अरे तुमचं कोण काय करतंय, गुरु तुमचं पैसे खातोय. पण 100 नंबरला जरी फोन केला एका रिक्षावाल्यानं तर प्रत्येकानं फोन जर केला तुम्ही तर ताबडतोब पोलीस येतील आणि तिथून त्या गुंडांना घेऊन जातील आणि सर्वांचेच पैसे वाचतील. RTO अधिकारी काय नामा निराळे असतात, ते मात्र लाच खाऊन पैसे काम करतात RTOचं, हे मात्र प्रत्येकानं लक्षात ठेवा. मीटर फिटनेस नूतनीकरण करते वेळीच पास करायचं आहे. काय आता ह्या गुरुनी तर अफवा उठवल्या पैसे खाण्यासाठी, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या, सगळ्यांनी या. अरे कशाला सगळ्यांनी या? तुम्हाला काय 250-250 रुपये देण्यासाठी या? प्रत्येक रिक्षावाल्यानं लक्षात ठेवायचं आहे, 100 नंबरला फोन फिरवायचा आहे आणि पोलीस तिथं येतील, त्या गुंडांना बी घेऊन जातील. आणि अधिकारी तर ह्या लोच्यात आलेलेच आहेत आणि आपण घालवणारच आहे. जाऊन द्या, त्या दहिसरचे 2-4 RTO अधिकारी सस्पेंड झाले तरी काही कुणाला फरक पडत नाही, पण ह्यांच्या लाचखोरीला मात्र आळा बसेल. धन्यवाद. much vale mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.